नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित आश्रमशाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूरद्वारा संचालित. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूर. शाळेचे नाव दिले आहे अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ॲड्रेस तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. तर मित्रांनो, ही जाहिरात नागपूर जिल्ह्यातील आश्रमशाळेची जाहिरात आहे. खालील रिक्तपदी 100% अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी या शाळेमध्ये रिक्तपदी किंवा रिक्त असलेल्या पदावर 100% अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक म्हणजेच उच्च माध्यमिक विभागामध्ये शिक्षण सेवक, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहेत. या पदासाठी ही पदभरती करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. शासन मान्यता आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 28 जून 2024. पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव. अनुक्रमांक 1 ते 8, पदाचे नाव दिले आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. म्हणजे या ठिकाणी अनुक्रमांक 1 ते 8 क्रमांकासाठी उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे. विषय आहे गणित. शैक्षणिक पात्रता गणित विषयासाठी MSc B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतरचा विषय आहे भौतिकशास्त्र, फिजिक्स. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतर आहे रसायनशास्त्र विषय. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed म्हणजेच MSc chemistry B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतरचा विषय आहे जीवशास्त्र. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, MSc जीवशास्त्र B.Ed, MSc biology B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतरचा विषय आहे मराठी. शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतरचा विषय आहे इंग्रजी. शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतरचा विषय आहे सामाजिक शास्त्र ऑब्लिक इतिहास. शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतरचा विषय आहे अर्थशास्त्र ऑब्लिक राज्यशास्त्र. शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी. सर्वच विषयाकरिता एक एक जागा भरण्यात येत आहे. अशा एकूण आठ जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा अनुशेष एकूण आठ पदापैकी. तर पहा, या ठिकाणी अनुशेष दिला आहे. एक पद अनुसूचित जाती, शेड्यूल कास्ट, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर एक पद अनुसूचित जमाती, शेड्यूल ट्राईब, SCकरिता एक पद, STकरिता एक पद. त्यानंतर एक पद भजब, भटक्या जमाती ब. त्यानंतरचे एक पद आदुघ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाकरिता एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे एक पद साशय माप्र, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गाकरिता एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर दोन पद ई माव, इतर मागासवर्गीय, अदर बॅकवर्ड क्लास याकरिता दोन जागा आणि शेवटचे एक पद अराखीव. मिशन सूचना: वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. तर या ठिकाणी वेतन श्रेणी किंवा मानधन शासकीय नियमानुसार राहणार आहे. मुलाखत दिनांक 27/11/2025, रोज गुरुवार. मुलाखतीची तारीख दिली आहे 27 नोव्हेंबर 2025 गुरुवारला.
मुलाखत ठिकाण आहे. मुलाखतीचे ठिकाण अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ॲड्रेस तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने व मूळ दस्तऐवज व त्यांच्या छायांकित प्रती तसेच संस्थेच्या नावे अर्जासह वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत हजर राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, दिलेल्या आश्रमशाळेमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर मुलाखत घेतली जाणार आहे आणि उमेदवाराने सोबत मूळ दस्तावेज, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच्या छायांकित प्रती तसेच उमेदवाराने संस्थेच्या नावे अर्ज करायचा आहे. तर ही सगळे कागदपत्रे घेऊन सकाळी दिलेल्या तारखेला दिलेल्या ठिकाणी 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत हजर राहायचे आहे. मुख्याध्यापक, शाळा समिती, श्री विजय शन देवतळे, त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 8805100503. श्री देवीदासजी तिखट, सचिव, लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था, नागपूर, 9850357818 हा त्यांचा भ्रमणध्वनी संपर्क क्रमांक आहे. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेच. श्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, गडचिरोली, भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेअंतर्गत खालील रिक्त पदे भरणे आहे. मित्रांनो, या दिलेल्या अल्पसंख्याक संस्थेमध्ये खाली दिलेले रिक्त पद भरती करण्यात येत आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, गडचिरोली. शाळेचे नाव दिले आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव कुथे पाटील विद्यालय, उराडी, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 1मध्ये आणखी सहाय्यक शिक्षक एक पद, म्हणजे अशी अनुक्रमांक 1मध्ये दोन सहाय्यक शिक्षकाची पदे भरण्यात येत आहे. अनुदान प्रकार, दोन्ही पदे अनुदानित तत्वावर भरण्यात येत आहे. पहिल्या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BA B.Ed English. त्यानंतरच्या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BA/BSc B.Ed, BA B.Ed चालेल किंवा BSc B.Ed. त्याचबरोबर TET paper 2, म्हणजे Teacher Eligibility Test paper 2, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच. त्यानंतर अनुक्रमांक 2, शाळेचे नाव कुथे पाटील कॉ. म. मा. देसाईगंज, जिल्हा गडचिरोली. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक एक आणि दुसरेसुद्धा पद सहाय्यक शिक्षक एक, अशा दोन जागा भरण्यात येत आहे. अनुदान प्रकार, दोन्ही पदे अंशतः अनुदानित तत्वावर भरण्यात येत आहे. पहिल्या पदासाठी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, 12वी D.Ed किंवा B.Ed, 12वी D.Ed चालेल किंवा 12वी B.Ed, TET paper 2 उत्तीर्ण. दुसऱ्या पदासाठी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, TET paper 1. तर या ठिकाणी टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे 12वी D.Ed सोबतच दुसऱ्या क्रमांकाच्या पदासाठी. त्यानंतर अनुक्रमांक 3, शाळेचे नाव कुथे पाटील विद्यालय, गोठणगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. अनुदान प्रकार, अंशतः अनुदानित तत्वावर ही जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc bio oblique math B.Ed, BSc biology किंवा BSc mathematics B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4. शाळेचे नाव शिशु मंदिर प्राथमिक शाळा, गोठणगाव, कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. हिंदी माध्यमाकरिता आहे, हिंदी माध्यमाची शाळा. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, एक जागा. अनुदान प्रकार अंशतः अनुदानित तत्वावर भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, TET paper 1. त्यानंतर आहे अनुक्रमांक 5. शाळेचे नाव दिले आहे कुथे पाटील हिंदी पाठशाला, ब्रह्मपुरी, जिल्हा नागपूर. तर शेवटची शाळा ब्रह्मपुरी येथील आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील आणि पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद सहाय्यक शिक्षक, या ठिकाणी सुद्धा दोन जागा, म्हणजेच अशा अनुक्रमांक 5मध्ये एकूण चार जागा भरण्यात येत आहे. अनुदान प्रकार अंशतः अनुदानित. अंशतः अनुदानित या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे HSC D.Ed, TET paper 1, म्हणजेच 12वी D.Ed बरोबर TET, Teacher Eligibility Test paper 1, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे 12वी D.Ed बरोबर. त्यानंतरच्या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BA किंवा BSc B.Ed TET paper 2, BA B.Ed TET paper 2 किंवा BSc B.Ed TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: संस्था अल्पसंख्याक असल्याने आरक्षण धोरण लागू नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे आरक्षण धोरण या संस्थेत, अल्पसंख्याक संस्थेत लागू नाही. सर्व जागा ओपनमधून भरण्यात येणार आहे. सदर पदांना शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी लागू राहील. शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी वेतन श्रेणी लागू राहणार आहे. प्रत्यक्ष मुलाखत. मुलाखतीचा दिनांक आहे 21/11/2025, म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025 रोजी. वार दिला आहे शुक्रवारला आणि मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी 11 वाजता घेण्यात येईल. तर दिलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी आरक्षण धोरण लागू राहणार नाही. वेतनश्रेणी शासनाच्या नियमानुसार मिळणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक दिला आहे 21 नोव्हेंबर 2025 आणि वार आहे शुक्रवार आणि मुलाखतीची वेळ आहे सकाळी 10 वाजता मुलाखत या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे पाटील पब्लिक स्कूल, पटेल नगर, चांदगाव रोड, डॉक्टर मेंढे यांच्या दवाखान्यामागे, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. संपर्क क्रमांक पहिला 8788668418 आणि दुसरा संपर्क क्रमांक 9923513905. सचिव, श्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, गडचिरोली, सॉरी, गडचिरोली.